तिकडून दर्शन. विठ्ठल रुक्मिणी. हा जी.
इतकं मोकळं पाहिजे बुवा.
चला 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 चला. Okay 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 okay. आपण जातो.
हो ना, ते लय अवघड म्हणा.
हा हा, नाही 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 नाही, सिक्युरिटीचं त्या दिवशी.
एक मिनिट, यांना बाजूला. नगदनारायण महाराज की जय. नगदनारायण महाराज की जय.
बर बर बर.
हे पुजारी आहेत. इकडे इकडे थोडं पुढे या ना. थोडं पुढे, हा हा, असं थांबा.
हो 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 हो, घ्यायचं ना. हो हो, घ्यायचं घ्यायचं ना. घेऊ लगेच. घ्या ना फोटो, घ्या मग. घेतला फोटो. बाबा महादेवाचं दर्शन. बाबा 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 शंकराचं दर्शन म्हणजे काय होईल? ओके.
आतमध्ये.
ओके ओके, चालेल.
काय बरं तुमचं बाहेर थांबा.
बाहेर.
थांबा.
या ना, या ना, या ना अमोल, पुढे ये ना अमोल, ये ना इथं मध्ये.
चला. दर 12 वर्षाला असं तयार होते. आतमध्ये ही जेवढी का तेवढी आतमध्ये एक तयार होते.
काही दिवसापासून काय तुम्हाला सगळं माहिती सांगायची गरज नाही.
आता संधी आली आपल्याला गडासाठी काय करायचं.
नाही, पण हे लय भारी झालं ना. आपला जो सगळ्यात पहिला सुरुवात होता का विजय मेळावा इथं करायचा. विजयादशमी निमित्त झालं ना आता.
आता सगळ्याला खुलं करून द्या दर्शनाला. उघडलं होईल आता सगळं.
हे कुठे येतं?
मग सर, चला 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 सर.
बद्रीभाऊ, झालं का दर्शन?
टाईट दर्शन झालं एकदम.
चला, टाईट.
गेलंय पाय पडायसारखं.
चला चला, सगळे जेवायला बसा.
तुम्ही रस्ता सोडा त्यांना मोकळा.
दादाला थोडं चलू द्या थोडस. चला चला चला. ए भाई यार, चलू दे ना दादा. ए
ऐकत जाणार आहे, ढकलल्या परत ढकलतं मला.
दादा इकडून.
सगळेच आपलेच आहे परत ढकलायचे.
फक्त एक तुमचा. म्हणजे आमचं पाडू द्यायचं इतक्या दिवसात.
श्री क्षेत्र नारायणगडावर आज दसरा मेळाव्याच्या नियोजन पूर्वतयारी पाहणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील नारायणगडावरती आले होते. आता या ठिकाणी संपूर्ण गडाची पाहणी झालेली आहे, संपूर्ण कार्यक्रमाची पाहणी झालेली आहे. दसरा मेळाव्याच्या निमित्ताने गडावर होणाऱ्या मुख्य सभेच्या मुख्य स्टेजचं उद्घाटन देखील आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आता या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांची जेवणाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. गडावर आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक उपस्थित होते आणि गडाच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गडाचे विश्वस्त या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी स्वागत करतायत.
नगदनारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
तसेच
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे जीतेंगे, हम साथ रहेंगे. लढेंगे जीतेंगे, हम साथ रहेंगे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी आपण पाहतोय राज्यभरातून देखील या ठिकाणी काही बांधव आलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील त्या सर्वांशी या ठिकाणी संवाद साधत आहेत आणि नारायणगडावरची ही सर्व लाईव्ह दृश्य आहेत. मित्र हो, आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून संपूर्ण नारायणगड कसा आहे हे देखील तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. असा नारायणगड आहे. संतांची भूमी म्हणून हा नारायणगड त्या ठिकाणी ओळखला जातो. सतत हा नारायणगड गजबजलेला असतो आणि आज या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि गुरुवर्य बाबा या ठिकाणी त्यांची भेट आहे. शक्तिभक्तीचा हा सुरेख संगम या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
चला आता काय बोलायचं नाही, सगळ्याला माहिती आहे सगळं काय काय ठरलं मग काय काय नाही. आता सगळी तयारीला गावाची गावा बाहेर काढायची तयारीला लागा आणि आता सुट्टी घेऊ. तो त्या अंतरवाली गर्दी झाली, मला तिथं 12 वाजणार ते लोक काढून द्यायला. आता एक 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 एक. आता काय जास्त काय बोलायचं राहिलं नाही. सगळी तयारी गडानी पुरी तयारी केली, आता तयारी आपल्यावर आहे. गावाची गाव एवढ्या वेळेस बाहेर काढायची एवढं करा. हा चला आता सगळेजण धन्यवाद. चला.
तर या ठिकाणी गडावरती आज संपूर्ण या ठिकाणी पाहणी झालेली आहे पूर्वतयारीची. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, त्या बाबांचा फोटो घेऊ दादा मागे सर, सर या खोट्या सर या ना पुढं, सॉरी सर या ना पुढं. एक मिनिट, एक मिनिट, या ना, या ना, या पुढे ज्येष्ठ नागरिक.
तुम्ही पण या.
थोडं मागे सारखा ज्येष्ठ नागरिक आहेत. मुलं तुम्ही मागे सारखा जा पुढे पुढे. घे मागून मागून घे.
ओके ओके, चला, झाला फोटो, झाला झाला, ओके, चला चला.
झाला ना, चला येतो बाबाजी मी आता.
चला चला चला, या तुम्हाला फोटो काढायचा, चला.
माग.
महिलाला काढू द्या.
मागे सारखा थोडस. भाऊ भाऊ मागे.
विजय ना कुठेच पाहिजे. विजय ये इकडून कुठे कडून.
चला, निघला फोटो.
नगदनारायण महाराज की.